सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपले शत्रू असतात, परंतु कधीकधी आपल्याला लक्षात येत नाही की आपला कोणीतरी शत्रू आहे. हे शत्रू अस का असतात बरं? तर बघा काय होतं, कधीतरी आपल्याकडे काही लोकांकडे म्हणजे खूप सारी संपत्ती असते, तर काही लोकांकडे संपत्ती नसते, परंतु सौंदर्य असतं किंवा काही ना काहीतरी असं असतं विशेष की जे शत्रूकडे नाही आणि असेल तरी पण दुसऱ्यांबरोबर दुसऱ्यांकडे असलेली वस्तू पाहून किंवा दुसऱ्यांची प्रॉपर्टी पाहून सुद्धा बरेच लोक जळणारे किंवा शत्रुत्व करणारे असतात. आता काही लोक समोरून शत्रुत्व करतात, तर काही लोक अगदी मागून काहीतरी शत्रुत्व करत असतात. समोरच्या व्यक्तीला त्रास कसा होईल ह्या गोष्टीकडे शत्रू लक्ष ठेवत असतो. आता हा जो शत्रू आहे, ह्या शत्रूचा जर तुम्हाला अतिशय त्रास होतो आणि ह्या त्रासातून तुम्हाला जर का मुक्त व्हायचा असेल तर आजचा उपाय नक्कीच तुमच्यासाठी. आजचा उपाय खूप खास आहे आणि तुम्हाला माहिती आहे आपल्याकडून सांगितले जाणारे उपाय कुठल्याही प्रकारचा जास्त खर्च होणार नाही ह्याची आधी काळजी केली जाते तुमची की ह्याच्यात तुमचा कुठलाही खर्च होणार नाही आणि त्यानंतर हे उपाय आपल्या व्हिडिओतून सांगितले जातात. कुणालाही त्रास होणार नाही ह्याचीसुद्धा आधीच व्यवस्थितपणे खात्री केली जाते आणि त्यानंतर हा उपाय तुमच्यापर्यंत पोहोचवला जातो. आता काय करायचं बघा, काय करायचं तर हा उपाय तुम्हाला शुक्रवार किंवा शनिवार किंवा रविवार तीन दिवसांपैकी कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. शत्रू म्हणजे काय, तर आपल्यावर जे जळणारे लोक आहेत, ज्याला आपल्या सुखात दुःख होतो किंवा आपल्याला त्रास देण्यात ज्याला आनंद होतो, अशी व्यक्ती म्हणजे आपला शत्रू. आता ह्या शत्रूचं तुम्हाला नाव माहिती असेल किंवा नसेल माहिती तरीही चालेल. उपाय व्यवस्थितपणे ऐकून घ्या आणि उपाय व्यवस्थितपणे करा. बघा, हा उपाय केल्याने नक्कीच तो जो शत्रू आहे त्या शत्रूची त्रास देण्याची जी वृत्ती आहे ही वृत्ती थोडीशी कमी होईल, तुम्हाला त्रास देण्याचा तो बंद होईल आणि तुम्ही त्या त्रासातून नक्कीच मुक्त व्हाल. काय करायचं आहे, एक जिथे तुम्हाला कोणी रोखणार टोकणार नाही अशा ठिकाणी आसन घेऊन बसा. ग्लास भरून प्यायचं पाणी घ्या, जी ग्लास काचेचं असायला पाहिजे. ग्लास भरून काचेचं पाणी घ्या आणि दोन तीन चिमूट किंवा एक चमचा भरून मीठ घ्या. हे मीठ काळं नसावं किंवा गुलाबी नसावं, तर नुसतं पांढऱ्या रंगाचं जे मीठ मिळतं ते मीठच घ्या. हे मीठ घ्यायचं आहे, अगदी दोन तीन दोन तीन चिमूट घ्या किंवा एक चमचा भरून घ्या आणि काचेचा ग्लास भरून पाणी घ्या. एका कोऱ्या कागदावर तुम्हाला त्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. नाव काहीही असू शकतं.
त्यानंतर त्या कागदावर नाव लिहिलं की ते कागद आपल्या उजव्या हातात ठेवायचं आणि त्या कागदावर लिहिलेल्या नावाकडे आपण थोडंसं लक्ष ठेवायचं. तुमचा कोणचं शत्रू असेल त्याला डोळ्यासमोर आणायचं आणि तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. ह्या मंत्रामुळेच तर ह्या शत्रूची जी त्रास देण्याची वृत्ती आहे ती कमी होणार आहे. आणि मीठ हे खूप नकारात्मक दृष्टी, नकारात्मक जी आपल्या आजूबाजूला जी जी काही शक्ती आहे ती दूर करण्याचं काम हे मीठ करत असतं. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी घेणं खूप गरजेचं आहे. मंत्र व्यवस्थितपणे लिहून घ्या. क्रीम शत्रुनाशिनी क्रीम क्रीम अमुक फट स्वाहा. क्रीम शत्रुनाशिनी क्रीम क्रीम अमुक फट स्वाहा. अमुकच्या जाग्यावर तुमचं जे कोणी शत्रू आहे त्या शत्रूचं नाव घ्यायचं आहे आणि हा मंत्र जास्तीत जास्त वेळेला ते कोऱ्या कागदावर तुम्ही नाव लिहिले आहे ते हातात घेऊन तुम्हाला जास्तीत जास्त वेळेला म्हणायचं आहे. आणि हा जो कोरा कागद आहे मंत्र म्हणून झाल्याच्यानंतर त्या पाण्यातच घालायचं आहे आणि ते गा ग्लास जे आहे हे ग्लास तुम्हाला पूर्ण चोवीस तास एखाद्या कोपऱ्यातच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला चोवीस तासानंतर हे जे पाणी आहे जे एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाका, कुणाच्याही पायाखाली येणार नाही ह्याची काळजी घ्या, अशा ठिकाणी नेऊन हे पाणी टाकून द्या. त्यानंतर स्वच्छ हातपाय धुवा आणि चोवीस तास तुम्हाला मनात हेच ठेवायचं आहे नेहमी की तुम्हाला त्या शत्रूपासून मुक्ती मिळालेली आहे. उपाय करत असताना सुद्धा, उपाय झाल्यावर सुद्धा चोवीस तास तुम्हाला हेच मनात ठेवायचं आहे. बघा, ह्या उपायाने नक्कीच तुम्हाला तुमच्या शत्रूपासून झालेला त्रास कमी होईल आणि तुम्हाला हलकं असं वाटेल. आजचा छोटासा उपाय ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.